bajiprabhudeshpande आणि murarbajideshpande हे ब्राह्मण आहेत की क्षत्रिय? त्यांच्या जातीबद्दल शिवरायांची आज्ञा, गागाभट्ट, शंकराचार्य, धर्माधिकारी ब्राह्मण यांचे निर्णय काय सांगतात? बाजीप्रभूंच्याच जातीचे शिवस्वराज्यातील आणखी पराक्रमी वीर कोण आहेत? या जातीचा मूळ इतिहास काय आहे? सादर आहे आजवर कुणीच न सांगितलेला पण अत्यंत महत्त्वाचा आणि अंधारातच दडलेला दुर्लक्षित इतिहास, अर्थात नेहमीप्रमाणेच पुराव्यानिशी. नमस्कार इतिहास मित्रांनो, पावनखिंडवीर bajiprabhudeshpande आणि पुरंदरचे काळभैरव murarbajideshpande यांचा अतुल पराक्रम आणि स्वराज्यासाठी प्राणार्पण करण्याचा धगधगता इतिहास माहिती नाही असा एकही मराठी माणूस नसेल. पण हे दोन्ही स्वराज्यवीर जातीने कोण होते या प्रश्नाचे उत्तर मात्र अजूनही अनेकांना माहिती नाही. आपल्या या चॅनलवरील शिवरायांच्या सैन्यातून लढताना स्वराज्यासाठी प्राणार्पण केलेले सहा ब्राह्मण वीर या व्हिडिओवरती आलेल्या या काही कमेंट पहा. bajiprabhudeshpande नाहीत यामध्ये वाईट वाटले. bajiprabhudeshpande हे ब्राह्मण होते का? खुलासा करावा. bajiprabhudeshpande मुरारबाजी यांच्याबद्दल काही माहिती दिली नाही. bajiprabhudeshpande आणि murarbajideshpande हे दोघे पण होते. bajiprabhudeshpande कोण होते जातीने? bajiprabhudeshpande यांचे नाव घेतले नाही. bajiprabhudeshpande हेही ब्राह्मणच. bajiprabhudeshpande ब्राह्मण नव्हते का? तेही शेंडी ठेवीत. आणि देशपांडे हे देशस्थ ब्राह्मण आडनाव नव्हे काय? आता या सर्व कमेंट्सवरून आपल्याला काय लक्षात येते तर या दोन्हीही वीरांच्या देशपांडे या पडनावावरून हे दोन्ही वीर ब्राह्मण असावेत असा एक समज फार रूढ झालेला आहे. पण हे दोन्ही शिवकालीन वीर आणि इतरही अनेक ब्राह्मण समजले जाणारे लढवय्ये वीर ब्राह्मण नसून क्षत्रिय आहेत. हे सीकेपी म्हणजे चांद्रसेनीय कायस्थ प्रभू जातीचे असून ते क्षत्रिय वर्णाचे आहेत. हे सर्व कशावरून याची समकालीन पुराव्यांसह माहिती या भागातून सादर होत आहे. हे पुरावे कोणते आहेत तर खुद्द शिवछत्रपतींची आज्ञा, गागाभट्ट, शंकराचार्य, काशीचे धर्माधिकारी भट यांचे निर्णय अशा अनेक महत्त्वाच्या पुराव्यांचा समावेश यामध्ये आहे. नाना फडणीस आणि दुसरे बाजीराव पेशवे यांचाही संबंध यात आहे. नेहमीप्रमाणेच शेवटी काही महत्त्वाचे मुद्दे आणि प्रश्नसुद्धा मांडणार आहे. चला आता आपल्या मुख्य विषयाला सुरुवात करूयात. क्षत्रिय कायस्थ प्रभूंच्या देशपांडे, देशकुलकर्णी, टिपणीस, पोतनीस, चिटणीस अशा पडनावांमुळे आणि समर्थ, प्रभू, राजे, प्रधान, चित्रे, दिघे, अत्रे, गुप्ते, फणसे, वैद्य अशा आडनावांमुळे सर्वसामान्यांची अशी समजूत होते की हे ब्राह्मण असावेत. त्यातच बाजीप्रभूंच्या पुतळ्यामध्ये त्यांच्या डोक्यावर दिसणारी शेंडी यामध्ये आणखी भर घालते. पण इथेच मोठा घोटाळा होतो. आत्ताच सांगितलेल्यापैकी काही आडनावे ही ब्राह्मण जातीत सुद्धा आहेत, पण शिवकाळामध्ये गाजलेले या आडनावांचे जे सर्व वीर आहेत ते सर्व क्षत्रिय कायस्थ प्रभू आहेत. हे जे शिवस्वराज्यातील वीर आहेत त्यांना चांद्रसेनीय कायस्थ प्रभू किंवा नुसतेच प्रभू म्हटले जाते. ठाकरे, गडकरी, सुळे, दळवी, दीक्षित, चौबळ ही आपल्या सर्वांच्या परिचयाची आडनावे सुद्धा कायस्थ प्रभूंमध्ये आहेत. पुराणातील माहितीनुसार परशुरामांनी क्षत्रियांचा निपात करण्याची प्रतिज्ञा करून क्षत्रियांविरुद्ध आक्रमण आणि युद्ध चालू केले. त्या युद्धामध्ये क्षत्रिय चंद्रवंशीय राजा चंद्रसेन हा मारला गेला. या राजाची गर्भवती पत्नी जीव वाचवण्यासाठी अरण्यात राहणाऱ्या दालभ्य ऋषींच्या आश्रमात आश्रयाला गेली. परशुरामांनी हे कळताच दालभ्य ऋषींचा आश्रम गाठला. यावेळी दालभ्य ऋषींनी गर्भवती राणीला मारू नये असे परशुरामांना सांगितले. परशुरामांनी हे मान्य केले, पण एक अट घातली, ती म्हणजे क्षत्रिय चंद्रसेन राजाच्या यापुढे होणाऱ्या वंशाने क्षत्रियत्व चालवू नये. चंद्रसेन राजाच्या त्या राणीचा पुत्र आणि त्याचे पुढील वंशज चंद्रसेन राजाच्या नावावरूनच चांद्रसेनीय असे म्हणू लागले. ब्रह्मदेवाच्या कायेपासून उत्पत्ती झाल्याने यांना कायस्थ हे नाव पडले आणि देवांचा लेखनिक चित्रगुप्त याच्याकडून यांना दौत व लेखणी मिळाली अशी पारंपरिक मान्यता आहे. आणि कायस्थ प्रभूंच्या इतिहासामध्ये थोड्याफार फरकाने हीच कथा दिलेली आहे. फार प्राचीन काळी क्षत्रियत्वावर पडलेल्या त्या बंधनामुळे कायस्थ प्रभूंनी वेगळा मार्ग स्वीकारला. त्यांनी त्यांच्या तैलबुद्धीने, अभ्यासाने, परिश्रमाने आणि चिकाटीने वेदाभ्यास आणि ब्रह्मकर्मामध्ये नैपुण्य मिळवले, त्यांचा अधिकार मिळवला आणि त्याचे आचरण सुद्धा ते करू लागले. मात्र आपण क्षत्रिय आहोत हे सत्य आणि त्याचा अभिमान प्रभूंनी सतत जागृत ठेवला. मुळामध्ये हे क्षत्रिय असल्याने आणि त्याबरोबरच लिखापडीच्या कामात देखील हे प्रभू हुशार असल्याने तलवार आणि लेखणीचा एक अतिशय जबरदस्त प्रभावी असा संगम यांच्यामध्ये झालेला दिसतो. अल्लाउद्दीन खिलजीच्या गुजरात आणि माळव्यावरील आक्रमणामुळे कायस्थ प्रभू कोकण आणि महाराष्ट्राच्या इतर काही भागात आले. तेराशे शहाण्णव सालच्या दुर्गादेवीच्या प्रसिद्ध दुष्काळानंतर या क्षत्रिय कायस्थ प्रभूंची काही घराणी घाटावरील लोणावळ्यापासून शिरवळपर्यंतच्या मावळ प्रांतामध्ये आली. लेखणी आणि तलवारीच्या नैपुण्याबरोबरच सचोटी, जिद्द, कट्टरपणा आणि स्वामीनिष्ठा या गुणांमुळे देशपांडेपणाची अनेक वतने आणि त्याबरोबरच दिवाणगिरीची पदे या मावळातल्या प्रभूंनी मिळवली.
प्रभूंचे देशपांडे हे पडनाव देशपांडेपणाच्या वतनामुळे पडलेले आहे. बाजीप्रभूंचे मूळ आडनाव देशपांडे नसून ते प्रधान आहे, तर मुरारबाजींचे मूळ आडनाव नाडकर असे आहे. महाड भागातील वास्तव्यामुळे महाडकर हे पडनाव सुद्धा मुरारबाजींच्या घराण्याला मिळालेले आहे. चिटणीस, टिपणीस, पोतनीस, पारसनीस ही प्रभूंची पडनावे देखील प्रसिद्धच आहेत, पण ही सर्वच्या सर्व पदनामे आहेत. म्हणजे ज्या प्रकारचे काम ते करीत असत त्या कामाच्या प्रकारावरून ही आडनावे त्यांना पडलेली आहेत. आता हे कायस्थ प्रभू क्षत्रिय आहेत याचे भरपूर पुरावे प्रभू जातीच्या इतिहासात नमूद आहेत. आपण फक्त शिवकाळ व त्यानंतरच्या काळातील पत्रे पाहिली तरी हे क्षत्रिय आहेत हे स्पष्टपणे कळते आणि ते पुराव्यानिशी सिद्ध सुद्धा होते. आता आपण पाहणार आहोत ते पहिले पत्र आहे इसवी सन सोळाशे एकोणसत्तर सालचे. शिवछत्रपतींच्या अष्टप्रधान मंडळातील एक मंत्री पंडितराव रघुनाथ पंडित यांनी समस्त चांद्रसेनीय प्रभू लोकांना उद्देशून लिहिलेल्या या पत्रातील महत्त्वाचा मजकूर असा आहे. यास्तव समस्त पंडित मंडळी, श्रीमंत महाराज राजश्री राजे म्हणजे छत्रपती shivajimaharaj यांनी मेळवून ज्याचा जो धर्म त्याचा त्यांनी करावा, त्यात कुणी बखेडा करू नये. धर्मस्थापनेकरिता आमचे साहस, त्यात अधर्माचा दोष न यावा, अशी आज्ञा झाली. यामधील धर्मस्थापनेकरिता आमचे साहस हे शिवछत्रपतींचे वाक्य अत्यंत मोलाचे आणि महत्त्वाचे आहे. या पत्रात पुढे लिहिले आहे, त्यावरून यथाशास्त्रार्थ ग्रंथावलोकन करून चांद्रसेनी शुद्ध क्षत्रिय वर्ण सिद्ध झाल्यानंतर श्री क्षेत्री म्हणजे काशीला सरकारातून गोविंद भट्ट खेडकर यास राजश्री बाळाजी अवजी चिटणवीस यांनी विनंती महाराजास केल्यावरून पाठविले. तेथे श्रीमद शंकराचार्यान्वय सद्गुरू अनंतदेव स्वामी व गागाभट्ट आदी क्षेत्रस्थ यांनी निर्णय करून शास्त्रमार्गे तुमचा धर्म यथोचित संमती लिहून पाठविली. चांद्रसेनी दालभ्य गोत्री प्रसिद्ध राहतील, ते क्षत्रिय वर्ण कलयुगी आहेत. या पत्रामध्ये प्रभू हे चांद्रसेनी शुद्ध क्षत्रिय वर्ण आहेत असे स्पष्ट वाक्य आहे. शिवरायांची आज्ञा, शंकराचार्य आणि गागाभट्टांचा निर्णय आणि त्या निर्णयाची अंमलबजावणी करणारे रघुनाथ पंडित पंडितराव या सर्वांचा या पत्रामध्ये आलेला उल्लेख अत्यंत महत्त्वाचा आहे. प्रभुरत्नमाला या ग्रंथात परिशिष्ट चार मध्ये हे पत्र दिलेले आहे. यानंतर सोळाशे चौऱ्याहत्तर साली शिवरायांच्या राजाभिषेकानंतर लगेचच गागाभट्टांनी लिहिलेल्या कायस्थ धर्म प्रदीप या ग्रंथातील उतारा इतिहासाचार्य वि का राजवाडे यांनी नमूद केलेला आहे. यामध्ये हे चांद्रसेनीय कायस्थ क्षत्रियोत्पन्न आहेत हा गागाभट्टांचा निर्णय दिलेला आहे.
प्रभुरत्नमाला याच ग्रंथात छत्रपती संभाजी महाराजांचे पुत्र छत्रपती शाहू महाराज यांचे एक पत्र छापलेले आहे. या पत्रातील महत्त्वाची वाक्ये पुढील प्रमाणे आहेत. श्री राजा शाहू छत्रपती यांनी समस्त प्रभू क्षत्रिय यास आज्ञा केली ऐसी जे. नंतर सर्व ब्राह्मणांनी अनेक प्रकारचे ग्रंथ पाहून यांचे परंपरेची कुळाची व्यवस्थेवरून गागाभट्टकृत पद्धती अन्वये मूळ पाहता चांद्रसेनीय क्षत्रिय याजपासून यांची संगत लागती तेव्हा क्षत्रिय धर्मास अर्ह आहेत म्हणजे योग्य आहेत असे शिष्टसंमते ठरून कळविल्यावरून तुमचे ठाई क्षत्रियत्व संभवते. ग्रंथाधारे शिष्टमुखे क्षत्रिय मार्गाचा निश्चय सर्व मुखे ऐकून घेऊन पत्रे देण्याविषयी आज्ञा केली आहे. छत्रपती शाहू महाराजांच्या या पत्रामधील मजकुरात चांद्रसेनीय कायस्थ प्रभू हे क्षत्रिय आहेत हे नमूद आहे. सतराशे एकोणऐंशी साली काशीच्या भट धर्माधिकारी शेष यांनी पुण्याच्या धर्माधिकारी आणि समस्त ब्राह्मणांना उद्देशून लिहिलेले पत्र आता आपण पाहूयात. यात सुरुवातीलाच बाळाजी जनार्दन फडणीस म्हणजे सुप्रसिद्ध नाना फडणीस यांनी प्रभूंच्या आचरणाचा ग्रंथाधार पत्र पाठवून विचारल्याचा मजकूर आहे. त्यावरून भट धर्माधिकारी यांनी निर्णय दिला आहे की तेव्हा या क्षत्रिय कायस्थास प्रतिलोमताही नाही. चांद्रसेनीय क्षत्रिय कायस्थ कोणते? त्याचे उत्तर दालभे गोत्र कायस्थ प्रभू ऐसी ज्याची प्रसिद्धता असेल तो चांद्रसेनीय कायस्थ. या सर्व निर्णयामध्ये कायस्थ प्रभूंना क्षत्रिय म्हटलेले आहे. अठराशे एक साली काशीच्या भटधर्माधिकारी शेष यांनी लिहिलेले एक पत्र महाराष्ट्र इतिहासाची साधने भाग तीन या पुस्तकात दिलेले आहे. यात दुसऱ्या बाजीराव पेशव्यांचाही उल्लेख आहे. दुसऱ्या बाजीराव पेशव्यांनी प्रभू यांचेकडे कर्म गागाभट्टी या ग्रंथावरून प्रभू यांनी चालवावे असे पत्र दिले होते. यानंतर या पत्रात पुढे आम्ही ही सर्व ग्रंथ पाहिले तो हे क्षत्रियान्वय चांद्रसेनीय कायस्थ प्रभू असे शेवटी निर्णयात म्हटलेले आहे. अठराशे सव्वीस सालचे आणखी एक पत्र महाराष्ट्र इतिहासाची साधने भाग तीन याच पुस्तकात दिलेले आहे. हे पत्र शंकराचार्य विद्या नृसिंह भारती यांनी समस्त क्षेत्रस्थ ब्राह्मणांना उद्देशून लिहिलेले आहे. या पत्रामध्ये त्यावरून शास्त्रविषयान्वये काशी क्षेत्रस्थांचे शास्त्रनिर्णयाचे पत्र व त्या पत्रात जे ग्रंथ लिहिलेले आहेत ते प्रत्यक्ष पाहता हे चांद्रसेनीय कायस्थ क्षत्रिय व कर्मत्रयाधिकारी आहेत असे सिद्ध होते असा निर्णय नमूद केलेला आहे. आपण आतापर्यंत पाहिलेल्या या सर्व महत्त्वाच्या पत्रांमध्ये चांद्रसेनीय कायस्थ प्रभूंना क्षत्रियच म्हटलेले आहे. ते क्षत्रिय आहेत असाच निर्णय देण्यात आलेला आहे. मुंबई इलाख्यातील जाती या एकोणीसशे अठ्ठावीस सालच्या गो म कालेलकर यांच्या पुस्तकात कायस्थ प्रभू हे त्रैवार्णिकांपैकी क्षत्रिय असून ब्राह्मणांप्रमाणेच त्यांच्यात उपनयन संस्कार करतात. लग्न लावतेवेळी नवरा नवरीच्या मस्तकावर दोन तलवारी आडव्या धरतात. ते मांस खातात. त्यांचे सर्व धर्मविधी ब्राह्मणांप्रमाणे असतात अशी माहिती दिलेली आहे. सारांश काय तर चांद्रसेनीय कायस्थ प्रभू हे निर्विवादपणे क्षत्रिय आहेत. आता आपण बाजीप्रभू आणि मुरारबाजी हे कायस्थ प्रभू होते याचे पुरावे पाहूयात. प्रभुरत्नमाला, प्रभू कुलदीपिका, कायस्थ प्रभू, चांद्रसेनीय कायस्थ प्रभू समाजाचा इतिहास, एथनोग्राफिकल नोट्स ऑन चांद्रसेनीय कायस्थ प्रभू असे अनेक ग्रंथ कायस्थ प्रभूंचा इतिहास सविस्तर मांडतात. या सर्व ग्रंथात बाजीप्रभू आणि मुरारबाजी देशपांडे हे क्षत्रिय कायस्थ प्रभू असल्याचे पुराव्यासह नमूद आहे. प्रभुरत्नमाला या ग्रंथात दहा कायस्थ प्रभुवीरांची चरित्रे आहेत. त्यात मुरारबाजी देशपांडे आणि बाजीप्रभू देशपांडे यांच्या घराण्याचा सविस्तर इतिहास वंशावळीसह नमूद केलेला आहे. ऐतिहासिक घराण्यांच्या वंशावळी या गो स सरदेसाई यांच्या पुस्तकात bajiprabhudeshpande यांची जात चांग का प्रभू म्हणजे चांद्रसेनीय कायस्थ प्रभू अशी दिलेली आहे. मुरारबाजींच्या घराण्याच्या वंशावळीत सुद्धा चांग का प्रभू म्हणजे चांद्रसेनीय कायस्थ प्रभू ही त्यांची जात नमूद केलेली आहे. आता यावरून हे स्पष्टपणे कळते की बाजीप्रभू देशपांडे आणि मुरारबाजी देशपांडे हे कायस्थ असून ते क्षत्रिय वर्णाचे आहेत. मराठा, राजपूत आणि इतरही अनेक जाती जशा क्षत्रिय वर्णाच्या आहेत तसेच हे कायस्थ प्रभू देखील क्षत्रियच आहेत. ही कायस्थ प्रभू मंडळी सर्रासपणे मांसाहार करतात आणि देवाला पशुबळी देण्याची प्रथा कायस्थ घराण्यांमध्ये आजही काही ठिकाणी सुरू आहे. बाजीप्रभूंच्या शिल्पांमध्ये, चित्रांमध्ये त्यांनी डोक्यावर शेंडी ठेवलेली दिसते. ही शेंडी ठेवण्याची प्रथा प्रभूंच्या मध्ये परंपरागत आहे. यांच्याशिवाय ब्राह्मण वगळता इतरही काही हिंदू जातींमध्ये आजही कुलाचारानुसार काही जण शेंडी ठेवतात. जानवे तर क्षत्रिय सुद्धा घालत असत. आजही काही क्षत्रिय घराण्यांच्या मध्ये ही जानवे घालण्याची प्रथा चालूच आहे. तसेच इतर काही जातीत सुद्धा जानवे घातले जाते. क्षत्रिय वर्णामधील राम आणि कृष्ण यांच्या प्राचीन शिल्पांच्या मध्ये आणि प्रसिद्ध चित्रांच्या मध्ये सुद्धा आपल्याला त्यांच्या अंगावर जानवे दिसते. तेव्हा शेंडी आणि जानवे असेल तर ती व्यक्ती ब्राह्मणच असते असे काहीही नाही. साक्षरतेमुळे लिखापडीच्या कामामध्ये निपुण झालेले प्रभू पुढे शिवकाळात लढायांमध्ये शस्त्रे सुद्धा चालवू लागले. मावळ प्रांतामध्ये शिवरायांचे स्वराज्य स्थापनेचे कार्य सुरू झाले आणि कायस्थ प्रभूंचे क्षत्रिय रक्त शिवरायांच्या नेतृत्वाखाली मातृभूमी स्वतंत्र करण्याच्या तीव्र इच्छेने पुन्हा सळसळू लागले, खडबडून जागे झाले. प्रभूंनी शस्त्र पुन्हा धारण केले आणि बारा मावळामधील प्रभू हे आता शिवस्वराज्याचे कट्टर लढवय्ये म्हणून गाजू लागले, नावाजले जाऊ लागले. शस्त्रकौशल्य आणि लेखन कौशल्य यामुळे अनेक महत्त्वाची पदे त्यांना मिळू लागली. कायस्थ प्रभूंची समर्थ, राजे, प्रभू, प्रधान ही प्राचीन आडनावे सुद्धा याचीच साक्ष देतात. बाजीप्रभू देशपांडे आणि मुरारबाजी देशपांडे हे कायस्थ असून ते क्षत्रिय वर्णाचे आहेत. या प्रसिद्ध शिवकालीन वीरांच्या शिवाय क्षत्रिय कायस्थांच्या मधील पराक्रमी आणि स्वराज्यासाठी फार मोलाची कामगिरी करणाऱ्या स्वराज्यवीरांची यादी खूप मोठी आहे. शिवछत्रपतींचे बाह्य प्राण म्हणून ओळखले जाणारे बाळाजी आवजी चिटणीस, तोरणागड जिंकून स्वराज्यामध्ये सर्वप्रथम दाखल करणारे तिमाजी प्रभू वैद्य, भर समुद्रामध्ये प्रचंड विस्ताराचा सिंधुदुर्ग किल्ला बांधणारे गोविंद विश्वनाथ प्रभू, हिंदवी स्वराज्याच्या शपथेचे पत्र शिवरायांनी ज्यांना लिहिले ते दादाजी नरसप्रभू गुप्ते, शिवरायांचे हेर विश्वास नानाजी दिघे, दिलेरखानाच्या विरुद्ध वज्रगड लढविताना मुरारबाजींच्याही आधी धारातीर्थी पडलेले बाबाजी प्रभू आणि यशवंतराव प्रभू, छत्रपती संभाजी महाराज आणि त्यांचे पुत्र छत्रपती शाहू महाराज या दोन्ही छत्रपतींचे एका बिकट प्रसंगी रक्षण करणारे खंडो बल्लाळ, मोगलांच्या विरुद्ध तोरणागड लढविताना धारातीर्थी पडलेले आबाजी विश्वनाथ प्रभू, औरंगजेबाच्या प्रचंड सैन्याविरुद्ध अत्यंत कट्टरपणे अजिंक्यतारा किल्ला लढविणारे प्रयागजी अनंत फणसे, छत्रपती शाहू महाराजांचे एकनिष्ठ आणि विश्वासू असलेले अधिकारी यशवंत महादेव पोतनीस आणि गोविंद खंडेराव चिटणीस, तसेच इंग्रजांच्या विरुद्ध तीव्र संघर्ष करणारे रंगो बापूजी गुप्ते हे सर्व वीर क्षत्रिय कायस्थ प्रभू आहेत. प्रभू वीरांच्या या यादीमध्ये दादाजी रघुनाथ प्रभू, आबाजी महादेव प्रभू, बाबाजी प्रभू, संभाजी प्रभू, अंताजी प्रभू, रामाजी प्रभू, कृष्णाजी प्रभू, महादाजी प्रभू, बाजी महादेव प्रभू, सोनजी दिघे यांचा देखील समावेश आहेच. हे वीर सुद्धा आजवर अपरिचित राहिलेले आहेत. या सर्व प्रभुवीरांच्या शौर्यगाथा स्वतंत्र भागामध्ये आपल्या या चॅनेलवर पुढील काळात सादर होणारच आहेत. या अनेक प्रभू स्वराज्य वीरांची ही नररत्नमाला म्हणजे मराठ्यांच्या स्वराज्य देवतेच्या गळ्यातील एक दैदिप्यमान, लखलखता आणि मौल्यवान असा अलंकारच आहे. या सर्वांच्या शौर्याला, इमानाला आणि प्राणत्यागाला स्वराज्यनिष्ठेचे अत्यंत बळकट असे अधिष्ठान होते. म्हणूनच मराठ्यांच्या इतिहासात हे कायस्थ प्रभू अजरामर झाले आहेत.
धन्याशी गद्दारी करणे आणि स्वार्थासाठी इमान विसरणे हे दुर्गुण यांच्या रक्तातच नाहीत, हे तर मराठ्यांचा इतिहासच आपल्याला सांगतो आहे. प्राणांची तमा न बाळगता लढलेल्या आणि शत्रूंची कत्तल करून वीरमृत्यू पत्करलेल्या bajiprabhudeshpande आणि murarbajideshpande यांचे क्षत्रिय रक्त रणसंग्रामामध्ये कसे उसळते ते पावनखिंडीने आणि पुरंदरगडाने पाहिलेलेच आहे. हे आहेत कट्टर लढवय्ये आणि मातृभूमीच्या स्वातंत्र्याचे रक्षणाचे पवित्र कर्तव्य पत्करलेल्या शिवरायांचे अस्सल निष्ठावंत असे मावळे. हे आहेत क्षत्रिय कायस्थ प्रभू. क्षत्रिय कायस्थ प्रभूंच्या आत्ताच सांगितलेल्या यादीतील बहुतेक सर्व वीरांच्या वंशजांना त्यांच्या राहत्या गावी जाऊन मी भेटलेलो आहे. यातील काही जण माझे चांगले मित्र आहेत. शेवटी मी अनेकदा सांगितलेला महत्त्वाचा मुद्दा परत एकदा सांगतो. इतिहासातील स्वराज्यवीरांची जात सांगू नये, सांगू नका असे काही जणांना वाटते, तसे काही जण म्हणतात. पण जात ही कोणत्याही व्यक्तीची अगदी मूलभूत अशी माहिती असते. ती त्या व्यक्तीची एक महत्त्वाची ओळख असते. ती लपवायचे कारणच काय? उलट जातीचा उल्लेख केल्याने त्या जातीचा स्वराज्यामधील सहभाग सिद्ध होऊन अठरा पगड जातींचे स्वराज्यामधील योगदान पुराव्यानिशी एकत्रपणे सिद्ध होते. ज्या त्या जातीचे श्रेय ज्या त्या जातीला देण्यामध्ये गैर ते काय आहे? जसे मराठ्यांना मराठा, ब्राह्मणांना ब्राह्मण, धनगरांना धनगर म्हटले जाते, तसे क्षत्रिय कायस्थ प्रभूंना क्षत्रिय कायस्थ प्रभू म्हटल्याने काय बिघडते? स्वराज्यवीरांची जात लपवल्यामुळे कुणाचा काही फायदा किंवा तोटा होतो का? आपल्या ऐतिहासिक कागदपत्रात कायस्थ प्रभू जातीबद्दल अनेक पुरावे उपलब्ध असून सुद्धा कायस्थ प्रभू आणि ब्राह्मण या दोन वेगवेगळ्या स्वतंत्र जाती आहेत. कायस्थ प्रभू हे क्षत्रिय आहेत आणि बाजीप्रभू मुरारबाजींच्या सह अनेक स्वराज्यवीर हे कायस्थ प्रभू आहेत. हे आपल्या आजवरच्या इतिहासात सर्वसामान्य शिवराय भक्तांना आणि इतिहासप्रेमींना स्पष्टपणे का सांगितले गेले नाही या प्रश्नाचे उत्तर मला माहिती नाही. पण कायस्थ प्रभूंचा आजवर अपरिचित राहिलेला इतिहास पुराव्यानिशी आपल्याला हेच सांगतो आहे की प्राचीन काळी ज्या क्षत्रियत्वापासून कायस्थ प्रभू अलग झाले होते ते क्षत्रियत्व शिवरायांच्या युगप्रवर्तक कार्यात सामील होऊन कायस्थ प्रभूंनी पुन्हा धारण केले आणि अनेक लढायांमध्ये शत्रूच्या कत्तली करून कित्येकदा स्वतःचे प्राण देऊन आपण अस्सल लढवय्ये क्षत्रिय आहोत हे सिद्ध देखील केले. तर मित्रांनो, बाजीप्रभू आणि मुरारबाजींच्या सह सर्व कायस्थ प्रभू वीर हे क्षत्रिय वर्णाचे आहेत याचा पुराव्यानिशी उलगडा करणारा हा भाग तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये जरूर सांगा. ही माहिती नवीन आणि महत्त्वाची वाटली असेल तर तुमच्या मित्रांना आणि परिचितांना या व्हिडिओची लिंक जरूर शेअर करा.
इतिहास पुराव्यासह स्पष्टपणे आणि निर्भीडपणे मांडणाऱ्या आपल्या या चॅनलला सपोर्ट करण्याचा हा सर्वात सोपा मार्ग आहे. व्हिडिओ लाईक करा आणि तुम्ही अजून आपले हे maratheshahi_pravinbhosale YouTube channel subscribe केले नसेल तर आवर्जून सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयाच पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत जय शिवराय, जय महाराष्ट्र धर्म.